चल सुरू चल लवकर. आणि शाळा शाळेचे कपडे करायला घातले.
अभ्यास कर बर का. शेवटचा पेपर आहे म्हणून.
ते असं बी असते बाई, मजा आहे तुमची शाळेची. काय मग
पेपर नीट लिही भाऊ.
मम्मीला तुझ्या काळजी तुझ्या
मग
तुझ्या लिहिल्यात का पेपर बनव. होय, काय चाललंय तुझं? फोनवर बोलत होती हे का मग
हा करल ना मग.
कधी
मग करल ना.
करण ना म्हणजे कधी आहे? कांदा साडल्यावर भरती काय तू? तुला जाताना काय म्हणलं होतं मी?
मग घरातलं आवरलं कोणी?
अरे घरातलं आवरणं महत्वाचं आहे का हे महत्वाचं आहे? आणि घरातलं आवरायचं काय सांगायला लागतं का तुला वेगळं?
फक्त फोन आला होता मला, फोन कट केल्यानंतर मी काम करणार होते, जास्त बोलायचं नाही मला.
हा, फोनवर बोलले बोलायला मिळतं ना तुला, जास्त बोलायचं नाही.
काय उगा नका चिडचिड करू बरं, जा तिकडं करते मी काम.
आणि कोणाचा फोन होता?
मैत्रिणीचा होता का?
कसली मैत्रीण?
हा तुम्हाला सगळं सांगू का कोणाचं होतं आणि कोणाचं नाही?
अरे साधा बारदाना सुद्धा आणून नाही ठेवला तू इथं कांदा भरायच्यात.
मग तुम्ही आणा.
आणि तू काय करती?
भरते ना मी पण, मग जा घेऊन या बारदाना.
तू आनंद भरायला चालू कर, मला सांगते का?
आणा तुम्ही जा, मी नाही आणत बारदाना, जा तुम्ही आणा.
तुम्ही आनंद, तू काय करती मग? बसून खाती का नुसती इथं?
घरातलं काम कोण करतं? आणि तब्येत जरा कमी करा, याच्यामुळे चिडचिड होती तुमची. हं?
तू काम करीत नाही म्हणून चिडचिड होती. इथं माठ आहे, काय उपयोगाचं नाही.
काय झालं एवढा चेहरा उतरायला?
काय नाही झालं.
काय होतंय नेमकं?
अरे ते नुसतं भांडत राहता माझ्यासोबत.
लयच त्रास होतोय का?
हम्म
काय झालं आज?
काय नाही रे, फोनवर बोलत होते त्याच्याहून त्याने चिडचिड केली माझ्यावर.
आता नवरा शेवट चिडचिड करणारच.
मग एवढं एवढं काम करून पण
मग तो काय म्हणणं आहे, मग काय करायचंय?
मला आता नको नकोशीच झालंय त्यांच्यासोबत राहणं.
जा माहेराला निघून मग. एवढा त्रास होतो ना, काय थांबून तरी तिथं. आता मी पण काय बोलू शकत नाही त्यामध्ये जास्त. हां, कसं करायचंय?
तर कसं करायचं मला ना आता असं वाटतंय घटस्फोट घेऊन टाकावं त्यांच्याकडून. नको रोजची किटकिट किटकिट तेच तेच, उठलं का तेच त्यांचं, हे करत नाही ते.
काय एव सारखे हानमार होत असेल तर काय उपयोग आहे त्याचा?
हम्म
बघ काय करता येईल ते कर. हां, हाय मी काय झाल्यावर
हा
काय सारखं ऐकून घ्यायचं त्याचं तरी.
तेच तर, खाऊन खाऊन केवढा जाडा झालाय पाहिलं का तू?
शेवटा तू अनावरा मी तरी काय लय हे करणार आहे त्याला म्हटलं ना आधीच.
जाऊ दे, बघते मग मी काय करायचं आता.
हा जा बघ घटस्फोटात काय म्हणतोय तो.
हम्म.
आयले चहा आणते का नाही? ए झाला का चहा? ए आईला बधीर आहे काही
धरा काय एवढं आरडते, दम नाही का आणूस तर?
आरडता म्हणजे दम म्हणजे तुझा कवर दम काढायचा. सूर्य कुठं गेला बघ, डोक्यावर आला पार, अजून चहा नाही तुझा.
बास करा, लय नका शायनिंग मारू, शोभत नाही तुम्हाला ते.
काय शोभत नाही?
जेव्हा बघा तेव्हा तुमची चिडचिड चालूच राहते का?
चिडचिड चालू राहते का म्हणजे? आंघोळ गेले माणसांनी, दोन चक्रा रानात झाल्या, गावात जाऊन आला, तुझा अजून चहाचा पत्त्या नाही.
मी घरात काय खेळत नाही बसले, मला पण घरात काम असतात.
आम्ही खेळायला नाही जात गावात, आम्हाला पण काम असतं.
ओ बास झाला आता, माझ्याकडून नाही सहन होत नाही आता.
काय काय झालं म्हणजे? काय चाललं रे तुझं सारखं? हा
काय चाललंय म्हणजे?
काय चाललं म्हणजे?
हे मला सहन होत नाही बरं का आता, हे तुमचं असं वागणं हे सहन करून घेणार नाही मी.
काय सहन होत नाही? अगं सहन कराय काम तर कर आधी, नीट वाग. अक्कल आहे का तुला?
तुम्हाला आहे का अक्कल? घरातलं काम कोण करतंय मग?
घरातलं काम कोण करतं म्हणजे?
हा, हे असं डोळे वाटारून बघू नका माझ्याकडं.
घरातल्या बाईनीच करायचे असतात ना. तू पण नीट बोल जरा, आवाज चढून बोलू नको ले, तोंड वाकड होऊ नको करू.
काय आवाज चढून बोलू नको.
एक बुक्की टाकली ना हूच करशील, कळलं का?
हम्म, एक बुक्की टाकलं मी बरं मार खाऊन घेईन तुमचा.
काय करशील मग? मार खाऊन घेशील नाही तर.
तुमच्या ना तोंडी लागण्यात काय अर्थच नाहीये.
तोंडी लागणार अर्थ नाही काय?
ओ आणू नका, आणू नका, आणू नका, आणू नका,
आ! माझ्यावर जर हात उचलून सांगते तुम्हाला, कळलं का?
ए तू सोड.
आणू नका ना.
काय काय सोड म्हणजे?
काय सोड त्याला,
हे पोरावर पण लक्ष नाही तुझं.
काय लक्ष नाही, चालू इकडे.
घेतलाय कधी अभ्यास त्याचा? हा अरे सुट्ट्या लागल्या जरा शिकव त्याला, काम शिकव, चांगलं शिकव, काहीतरी दिवसभर हिंडतय.
मग कोण घेतय अभ्यास त्याचा?
तुझं पोरावर लक्ष नाही, घरात लक्ष नाही, आकार राहिला काय घराला त्या?
आता
मग काय राहिलं घराला, आकार नाही राहिला तर मग
उलटच बोलती लय.
आणू नका म्हणा, आणू नका ना.
ए तू गप ना, तुला काय करायचं रे?
त्याच्यावर जास्त आवाज चढून बोलायचं नाही, कळलं का?
त्याच्या आवाज चढायचा मग काय?
ओ आता ना हे बघ बाद झालं बरं का, मी सहन करून घेणार नाही.
त्याला माहितीये का तुझी?
तुम्ही तुमचं बघा आता, मी माझं बघ, तुम्ही तुमच्या पद्धतीने राहा आता.
त्याला माहित त्याला माहितीये का तुझा पराक्रम?
काय काय माहिती त्याला पराक्रम?
हा अगं त्या पोरावर तरी लक्ष दे जरा, कळतं का तुला काय?
मग कोण लक्ष देते त्याच्यावर?
कोण लक्ष देतंय म्हणजे?
मीच लक्ष देते ना. लक्ष दे लक्ष दे, काय लावून ठेवलंय?
नीट बोल जरा, नीट बोल.
नीट बोल.
भाषा शिकवली नाही का तुला कसं बोलायचं?
तुम्हाला बरी शिकवली.
तुम्हाला
तुम्ही सोडा बरं मला.
गा बसा ना.
अक्कल आहे का?
आ
ए तुझं तुझं काय चाललंय रे?
काय काय हाणता का मग?
तुझं काय चाललंय? त्या पोराला अंतकरण म्हणजे तुला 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 अक्कल नाही का?
त्याला मारू नका तुम्ही, मारू नका त्याला.
त्याला काय, त्याला तुला पण आहे ना ठोकं टाकलं पाहिजे ना.
आ
आणू नका ना.
नुसतं मला मारतात हात उघडत, यांचं काय खाल्लंय का बापाचं? मी मला राहायचंच नाही आता.
हॅलो,
हा बोलणार आहे, काय झालं?
कुठे आहे तू?
आई घरीच आहे.
अरे मला त्यांनी लय मारलं माहिती का तुला?
हा होय, काय बरं परत भांडण झाले का?
अरे येडे झाले ते सारखे, मला मारलं, सोन्यालाही मारलं माहिती का?
अरे बापरे, मग आता
सांग आता काय करू मी?
मग तू काय म्हणली त्यांना?
आम्ही कशाला काय बोलू त्यांना?
बरं नको काळजी करू, माय आहेत ओळखीचे पोलीस, मी त्यांना घेऊन येतो डायरेक्ट घरी तुमच्या, आणि त्यांना आल्यावर सांगतो मला घटस्फोट पाहिजे म्हणून.
पोलीस घेऊन येतो.
हो.
बरं बरं ये लवकर मग तू.
हा.
ते असं नाही कुठं परत येतील नाही तिकडं. ठेवते मी फोन.
हो हो.
मला मारलं ना, बघते आता यांच्याकडं पण.
बस.
अय पूजा, बाय.
आला का?
हा हे एक मित्र आहेत माझे.
नमस्कार. हो का?
काय प्रॉब्लेम आहे? काय झालं?
आता काय सांगायचं सर तुम्हाला, प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे.
आपण स्पष्ट सांगा मग कळन आम्हाला नेमका काय त्रास येतो.
काय हानमार वगैरे झाली का?
हा हे बघा ना, दिसतंय का? माझा नवरा मला नुसता हानमार करणार, भांडणं करणार, छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडचिड करणार.
अहो यांचं काय मत भांडणं चाललेले असते तर दर दोन दिवसाला आहेत ना काही ना काही.
आपण नवरा बायको हे घ्यायचं मिटून, एवढं टोकाचा निर्णय काय घ्यायची गरज आहे? पोलीस दारात येतात डायरेक्ट.
अहो की पण किती मिटवायचे सांगा बरं? रोजचं तेच रोजचं तेच, कोण सहन करून घेईन एवढं?
तुम तुमचा काय पर्याय आहे शेवटचा?
मला यांच्यासोबत राहायचंच नाही आता.
तुम्हाला काय मूलबाळ
हे टोकाचं भूमिका तुम्ही का निवडली एवढी एवढी? आधी चर्चा करावं लागेल ना आता त्याला. येऊन दे. कुठे आहे तो
सगळं करून बघितलं सर, असं नाहीच कुठं तरी
नवरा? कुठे आहे तुमचा?
येतील ते काय असेल ते विचारून घ्या तुम्हाला अजून आधी.
नाही? तुम्हाला मूलबाळ आहे काही?
आहे ना एक मुलगा आहे.
आणि मग आता तुम्ही घटस्फोट घेतल्यावर त्याचं कसं?
अहो मग रोजचे ते भांडणं बघून त्या मुलावर काय संस्कार पडतील सांगा बरं तुम्ही? उठून सुटून तेच आहे.
आपण तुम्ही
तुमचा मुलगा कुठे आहे?
तो इकडे खेळायला तो का तिकडे?
ला काय असं ना, लहान पोरं जरा खरं सांगत आहेत सगळं.
सोनू इकडे बघा, त्यालाच विचारा तुम्ही आता.
काय?
हा मुलगा आहे माझा.
काय म्हणते ते, भांडणं होते का रोज?
हा, दररोज हाणतात मला पण.
पा सांग ना अजून काय काय करतात ते.
हाणतात म्हणून काय आता?
विनाकारणच भांडणं चालतात का?
हा, दररोज हाणतात.
या माघारी बोलतात का?
नाही, तीच हाणतात.
काय चूक कळली कुणाची?
मलाच नाही माहिती, पण दररोज हाणतात ती. हो का आले पप्पा?
काय म्हणताय ते? तुम्ही हानमार करताय त्यांना?
तुम्ही कोणी?
कोणी पोलीस आहे मी. डायरेक्ट मला फोन आला नाही तर तुम्ही जबरदस्ती करताय म्हणून. रोज हा बोलतोय, रोज तुम्ही हानमार करताय.
तुमच्यापर्यंत आलो
मग तुम्हाला तुम तुमच्या बरोबर नांदायच नाही तिला.
बायको पण तुमची रडत सांगती.
आपण. काय झालं काय एवढं त्याला? रोज हानमार करतोय.
मग
अहो रोज हानमार केल्यावर ही अशी राहीन का? तोंड बिंड सुजलं नाही का तिचं? अहो, काल तर फक्त बोललोय तिला मी.
मी खोटं बोलते का मग?
हा कशाला खोटं बोल? मुलं खोटं बोलतात का?
मग हा
त्यांना तंबाखू दारू ही तुम्ही आणायला लावायचं काय असं?
तंबाखून दारू कोण खातोय?
मग
तुम्ही आणि कोण?
तुम्ही
कोण खाते? मी खातोय.
पोरग सांगताय तुमचं.
माझ्या तोंडाकडे तरी बघून जरा बोला काय का.
तोंडाकडे बघून बरंच काय वाटतंय, पण मी बोललो नाही, मनात ठेवलं माया.
सुपारीचं खांडाचं व्यसन नाही हे, हिनी हिने शिकवलंय पोराला ते. काही खोटं बोलतोय ते.
मी कशाला शिकू? ते बा अंगणात कागद पडलेले आहेत ते.
ते वाऱ्याने आलेत कुठून पण उडून.
काय वाऱ्याने आले.
म्हणजे आम्ही येडे. हे सांगणारा पोरगा आहे ना तुमचा.
अहो पण घरगुती विषय. आणि तुम्ही मला सांगा ही घरातली कामं आहेत.
घरगुती म्हणजे पोलीस स्टेशन पर्यंत यायचं आणि परत घरगुती काढायचं, त्यांना नांदायचं नाही तुमच्या बरोबर.
आता मी आलोय का तेच आलेत पोलीस स्टेशन मध्ये. तुम्ही तोडायचे जोडाय पाहिजे, तोडायला लागले तुम्ही डायरेक्ट.
मग इथं समोर समोर येऊन विचारावं म्हणलं तुम्हाला काय भानगड आहे.
अहो झालं काय नाही एवढं.
दोघं जण खोटं बोलते ना, तुम्ही एकटेच खरे बोलणार, मग तुम्ही शाने, ही दोघं येडे.
आता ते पोराला काय आईला मारतोय म्हणलं त्याला वाटतं चुकीचंच करते, पण त्याला माहितीये का का मारतोय?
तो डायरेक्ट म्हणला आई बरं जायचंय माहेर निघून, विषय संपला. मग आता काय करायचं?
नाही नाही, हे मारता ते आत्ताच हे म्हणले, आई पोरं देखत मारताय तुम्ही.
मारतोय म्हणजे तुम्हाला सांगतो मी, काम करीत नाही घरातली काय, नुसती फोनवर बोलत बसती, उलट पालट बोलती विचारलं तर.
अहो तुम्ही समजून सांगायला पाहिजे ना तिला काम कर म्हणून.
ही घरी चर्चा करायला पाहिजे ना, हानमार करून होणार आहे का ही?
नाही नाही तुमचं बरोबर आहे. तिने तुम्हाला बोललं ना उलट मग कळन.
तुला राहायचंय का? तू तुम्हाला राहायचंय का?
नाही, मला नाही राहायचं, मला नाही राहायचं त्यांच्यासोबत.
हा तुला
मला पण नाही हाणतात दररोज.
ठीक आहे, मग कोणाबरोबर राहायचं? इथं घर सोडून बाकी चालले माहेराला.
मला हिच्या बरोबरच राहायचं आणि हिथंच राहायचंय.
तुमचा काय निर्णय?
मला सोडचिठ्ठी पाहिजे सर.
बघितलं,
अहो साहेब काय ऐकता तुम्ही तिचं? सोडचिट्टी वगैरे काय जमणार नाही, मला हिच्या बरोबरच नांदायचंय. अहो किती झालं तरी नवरा बायकोची भांडण आहे साहेब ही.
अहो पण मला यांच्यासोबत नाही नांदायचंय.
त्या नाही राहत म्हणतोय, हा नाही राहायचं म्हणलं, मग तुम्हाला राहायचंय कोणाबरोबर? नुसतं दर बळजबरी नसतोच संसार.
मग
साहेब हिला घरकामाचं महत्व कळावं म्हणून मी बोलत असतो आणि ह्या बिचाऱ्याला चांगलं वळण लागावं म्हणून.
हाणून मारून वाळायला लागतं. तो म्हणतो रोज हाणतेत
अहो पोरगच आहे माझं ते, हाणतो म्हणजे प्रेमाने हाणतो मी माझ्या बाळाला.
बघा आणायला येतात लगेच.
अरे जवळ घेऊ का नको बाळा तुला? ह्या वयात याचा बाप गेला, त्याला सोडून काय वाटेल याला? हा
तुम्ही. बर, इथून पुढे जर त्यांनी हाणलं मारलं तर मग मला सांगा, परत काय असं करू नका.
नाही साहेब, अहो या पोराला वळण लागावं म्हणून एवढं चांगलं पोरग एकुलतं एक माझं.
ही शेवट शेवटची वॉर्निंग द्या त्यांना.
ही जी दिसतंय ना, हे असं काय करू नका. पोरांना तंबाखू मावा असला आणायला लावू नका. तुम्ही बाप आहेत, उद्या मोठं झाले तेच बघणार तुम्हाला.
तुम्हाला बघायचं का हे खातो का मी तंबाखू?
मग हाणतात दररोज.
हा असं मम्मीने शिकवलंय त्याला, त्याच्या मनात नाही हो काही असे.
मी कशाला त्याला शिकू? अहो पण मी कशाला त्याला शिकू? तो बघतोय ना मम्मीने काय झालं का मम्मीने
नाही नाही
इथून पुढं इथून पुढं ना काय करू नका.
शिकवलंय.
तुम्ही काम करा, नाही तर नाही जमाल तेवढं करा, पण त्यांना काय म्हणू नका.
नाही नाही
पोरामुळे मिटतं घ्या दोघं आणि नीट राहा आता.
ते त्याचं काय व्हायचं, ही बाप एकीकडं आई एकीकडं.
ते अहो त्याला सुद्धा वडिलाची गरज आहे. जाशील का बाळा तुम्हाला सोडून? राहायचंय का तुला दुसरी?
तुम्ही हाणतात आणि काय?
ना हाणणार माझ साताऱ्याचा कंदी पेडा आहे माझा ह्यो.
इथपर्यंत टोकाला जाऊ नका, माहेरच्या पर्यंत जाऊ नका. लोकात थुतू होण्यापेक्षा तुम्ही व्यवस्थित राहा.
माझं बी तेच म्हणणं आहे साहेब. अहो घरातली भांड
तुमच्यासारख्या किती केस रोज पोलीस स्टेशनला, त्यात तुमची भर टाकायची का आम्हाला?
आणि मग एका घराच्या भांड्याला भांड्याला लागणारच ना लगेच.
पण लईच
भांड्याला काय तुम्ही जावा जावा नाही, तुम्ही नवरा बायकोच व्यवस्थित राहा. एकच पोरग आहे तुम्हाला.
हा ती बी आहे साहेब, आम्ही आता करू इथून पुढे प्रयत्न.
एकच पोरग आहे, व्यवस्थित राहा तुम्ही.
नाही साहेब, आता तुमच्यापर्यंत तरी आम्ही आमची भांडणं येऊन द्यायचो नाही.
बापाची चप्पल जर पोराला यायला लागले, बापाने कसं राहायला पाहिजे? व्यवस्थित राहायला पाहिजे ना, घाण मार करायला पाहिजेत.
नाही साहेब, तुमचं बरोबर आहे, मी पण आता नीट वागायचा प्रयत्न करेन, पण तुम्ही ह्यांना बी सांगा राव, बापाचा बापाच्या जागी मान द्यायला प- शिकलं पाहिजे बायकोनी आणि पोरांनी बी.
व्यवस्थित राहा, पोलीस स्टेशन पर्यंत जाऊ नका. चला.
आता परत नका भांडू, चला घरात. चल रे सोन्या.
मला जमला.